सावित्री नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. महाड शहरामधील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास सावित्रीला पूर येण्याची शक्यता वर्तवली जाते. रायगडमधली पावसाची अपडेट. महाड शहरामधील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. सावित्री नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. तर रायगडमध्ये मध्यरात्रीपासूनच जोरदार पाऊस सुरू आहे. रायगडच्या रोह्यामध्ये अनेक सखल भागांमध्ये त्यामुळे पाणी साचल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर रायगडमधील कुंडलिका नदी सध्या इशारा पातळीच्या बाहेर आहे. कुंडलिका नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. रायगडमधली सकाळची दृश्य आपण बघतोय.
कुंडलिका नदीला पूर आल्याचे दिसून येते. कुंडलिका नदीला पूर आल्यामुळे रोहा बाजारपेठेमध्ये पाणी शिरले आहे. रोहा बाजारपेठेमध्ये रायकर पार्क असेल, त्यासह रोहा बेंडा कॉम्प्लेक्स, रायकर पार्क, रोहा शहरातील दमखडी नाका या ठिकाणी पाणी आलेलं आहे. आपण पाहू शकता अशा प्रकारचं बाजारपेठेमध्ये पाणी आलेलं दिसून येत आहे. प्रचंड पाणी आल्यामुळे रोहा शहर हे आता पाणीमय झाल्याचे दिसून येत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोहा कोलाड रोड किंवा रोहा नागोठणे रोड दोन्ही वाहतुकीस बंद करण्यात आले. पोलीस प्रशासन यासह महसूल प्रशासन वेळोवेळी खबरदारी उपाय म्हणून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देत आहे. अष्टमी शहरातही पाणी शिरल्याचे दिसून येते. रात्रभर मुसळधार पाऊस रोहा बाजारपेठेत पडला असल्यामुळे आपण पाहू शकता सर्वत्र असं पाणी आपल्या आलेलं दिसून येते. त्या सगळं आपण पाहू शकता. मी रोहा शहरातील मुख्य असा नगरपालिकेच्या चौकाजवळ उभा आहे. ह्या नगरपालिकेच्या चौकाजवळ पाहू शकता की पूर्णपणे धनगराळी असेल, रोहा सावरकर रोड असेल, या ठिकाणी पाणी आल्याचे आपल्याला दिसून येते. प्रचंड प्रमाणात पाणी रात्रभर पाऊस पडल्यामुळे कुंडलिका नदी दुथडी भरून वाहत आहे. कुंडलिका नदीला पूर आल्यामुळे अष्टमी शहर किंवा कुंडलिका नदीच्या जे बाजूचे शहर गावं आहेत त्यांना प्रशासनाने सतर्क राहण्याचा इशारा देण्यात दिलेला आहे. त्यामुळे आपण पाहू शकता प्रचंड असा पाणी रोहा शहरामध्ये आलेलं दिसून येत आहे. दुसरं महत्त्वाचे म्हणजे रोहा नागोठणे रोड असेल, रोहा कोलाड रोड असेल, म्हणजे मुंबई, पुणे आणि कोकणकडे जाणारे सर्व रोहा शहरातील रस्ते बंद झालेले आपल्याला पाहू शकता आपण दिसतोय. आणि प्रचंड पाणी असल्यामुळे रहदारी किंवा नागरिकांना किंवा बाहेर जाणाऱ्या कामगारांना कुठेही जाता येत नाही. त्यामुळे प्रचंड गर्दी बघ्यांचीही रोहा शहरामध्ये आल्याचे दिसून येते. Pudhari News, Mahadev Sarsambe, Roha.